हॅलो नमस्ते. आज मी इथे बनवणार आहे Italian paratha. त्यासाठी मी इथे पाच सहा कांदे घेतले मध्यम साईजचे, एक गड्डी पालक घेतलाय. हे सगळं बारीक चिरून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक चिरलेला कांदा, सात आठ हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला पालक, पावशेर पनीर घेतलाय मी इथे. आपल्याला लागणार आहे चीज आणि सात आठ पाकळ्या लसणाच्या. तर आपण प्रथम हिरवी मिरची आणि लसूण बारीक वाटून घेऊया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. म्हणजे आपल्याला त्यासाठी लागणार आहे तेल, चिली फ्लेक्स, पिझ्झा मिक्स, मीठ लागणार आहे इथे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गव्हाची भिजलेली कणिक, जशी आपण पोळ्यांसाठी भिजवतो तशीच. आता आपण इथे कढई घ्यायची, ती तापवायला ठेवायची. त्या कढईमध्ये टाकायचे तेल, त्यामध्ये टाकणार आहोत आपण बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये नंतर टाकायचं आहे आपल्याला वाटलेली हिरवी मिरची आणि लसूण. कांदा परततोय तोपर्यंत मी इथे पनीर आणि चीज किसून घेतेय. कांदा बऱ्यापैकी परतत आलाय, त्यामध्ये आपण आता हे हिरवी मिरची आणि लसूणचं वाटण टाकूया. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून देऊया, पालक टाकून द्यायचा आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स, पिझ्झा मिक्स आणि मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. पालक टाकल्यामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे मोठ्या गॅसवर हे परतून घ्यायचं आहे, कारण हे आपण स्टफिंग पराठ्यामध्ये भरणार आहोत, त्यामुळे पाणी असेल तर ते फुटेल. जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं आहे. हे बघा किती पाणी सुटलंय, पालक असल्यामुळे भाजीला भरपूर पाणी सुटलंय. अशा प्रकारे मोठा गॅस करून हे पाणी सगळं आटवून घ्यायचं आहे आणि एका डिशमध्ये थंड करायला ठेवायचं आहे. हे थंड झालं की त्यामध्ये हे किसलेलं चीज आणि पनीर टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी जे हे इटालियन पराठ्यासाठी प्रमाण जे घेतलं आहे त्यामध्ये किमान पाच जण आरामात खाऊ शकतील. अशा प्रकारे आपलं हे इटालियन पराठ्याचं स्टफिंग तयार आहे. आता आपण कणिक घ्यायची आणि स्क्वेअर शेपमध्ये हे लाटून घ्यायचं आहे पराठा अशा प्रकारे, आणि हे जे स्टफिंग आहे ह्या पराठ्याच्या मध्यभागी टाकून चांगलं पसरून घ्यायचं सगळ्या बाजूने. आणि हे भरल्यानंतर ह्या पराठ्याच्या चारही बाजू फोल्ड करून घ्यायचे अशा प्रकारे, म्हणजे ह्या पराठ्यातील स्टफिंग बाहेर येणार नाही. आणि पीठ लावून छान हलक्या हाताने लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. मी एकीकडे तवा ठेवलाय तापायला. तवा तापला की हा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी तूप किंवा बटरचा आपण वापर करू शकतो. या ठिकाणी मी तुपाचा वापर केला आहे. आणि हा पराठा भाजताना नेहमी बारीक गॅसवर भाजायचा, म्हणजे काय होतं छान खमंग भाजला जातो आणि कुरकुरीत लागतो.
यामध्ये जर मोझरेला चीज पण टाकलं तर खूप छान लागेल. मी आता हे आपलं नॉर्मल चीज टाकलं आहे आणि हा पराठा बारीक गॅसवर छान भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. बारीक बारीक पराठे केले तर एकासोबत दोन दोन पण भाजता येतात. हे बघा किती छान आणि क्रिस्पी दिसत आहेत. चव पण खूप छान लागते. भरपूर स्टफिंग भरल्यामुळे बघा किती छान भरगच्च पराठा भरलेला दिसतो आणि हेल्दी आहे खायला खूप. लहान मुलांनाही खूप आवडेल आणि मोठ्यांनाही खूप आवडेल. टिफिनसाठी पण छान उत्तम डिश आहे.
घरी नक्की करून बघा. Thank you.